साडेतीनशे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी, चारशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, चार इलेक्ट्रिक हायड्रॉलिक वाहनं, दोन कोंडवाडा वाहनं, वीस जी सी बी, पाच पोकलेन, पंधरा टिप्पर, दोन रुग्णवाहिका आणि दोन अग्निशमन बंब. हा एवढा फोर्स फाटा घेऊन महानगरपालिकेनं अनेकांच्या स्वप्नांची ढिगारं उभारली, घरं पाडली, दुकानं जमीनदोस्त झाली आणि दिसला तो फक्त मातीचे ढिगारं, डोळ्यातले अश्रू आणि समोर उभे असलेले असंख्य प्रश्न. हो, आज आपण चर्चा करणार आहोत महानगरपालिकेनं काढलेल्या अतिक्रमणाबद्दल. नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWS आपल्या सगळ्यांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेनं रविवारी चिकलठाणा ते मुकुंदवाडीपर्यंत अनधिकृत बांधकामावर कारवाई केली. सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत न थांबता ही कारवाई सुरू होती. दिवसभरात सहाशे पंचेचाळीस मालमत्ता जमीनदोस्त करण्यात आल्या. चिकलठाणा गाव ते विमानतळापर्यंत मोठमोठ्या इमारती होत्या आणि त्याही काही वेळातच नामशेष झाल्या. महानगरपालिकेनेच उभारलेली रामनगरची कमानही सोबतच मुकुंदवाडी संजयनगरची कमानही या मोहिमेमध्ये पाडण्यात आली. या कमानी जवळपास अठरा वर्ष जुन्या होत्या. एकीकडे मनपा आणि पोलीस अक्षरशः युद्धपातळीवर अतिक्रमण मोहीम राबवताना दिसत आहे. शहराच्या भविष्यासाठी कारवाई सुरू आहे, पण दुसरीकडे आयुष्याची सगळी कमाई ज्या घरामध्ये घातली तीच घरं काही मिनिटातच जमीनदोस्त झाली. हे पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले. आता पुढं काय असा प्रश्न अनेकांच्या समोर उभा ठाकलाय. दुसरीकडे खूप वर्षानंतर जालना रोड मोकळा झालाय. चिकलठाण्यातील सहाशे पंचेचाळीस बांधकामं भुईसपाट केल्यानंतर जालना रोडनं मोकळा श्वास घेतला. दोनही बाजूंना रुंदीकरण आता होणार असून पादचारी मार्ग देखील काढण्यात येणार आहे आणि आजपासून पैठण रोडवर देखील कारवाई सुरू करण्यात आली आहे. नक्षत्रवाडी येथील अनेक अनधिकृत असलेले बांधकामही काढण्यात येत आहे. आता छत्रपती संभाजीनगर ते पैठण हाही रस्ता मोकळा होणार आहे. महानुभाव पंथ आश्रम इथलेही अनधिकृत बांधकामं पाडण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं केलेली ही कारवाई आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे. यामध्ये शहराच्या सुशोभीकरणासाठी आणि शहराच्या विकासासाठी ही कारवाई करण्यात आली. खरं तर महानगरपालिकेनं केलेल्या या कारवाईचं सगळीकडेच कौतुक होतंय आणि व्हायलाच पाहिजे, पण याआधीच जर दक्षता घेतली असती तर अनेकांना आपल्या हक्काचं घर आणि स्वप्नांची राखरांगोळी झालेलं बघताना मुकता आलं असतं. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा MCN news.